अहो ऐका ना जरा, जरा मला हजार रुपये द्या ना, जरा केस कापावे म्हणते मी, जरा शेंडे कट करून येते जरा.
अरे बापरे, शेंडे कट करायचे? आता काय तुला कसं बोलू आता, मला कधी कधी काही सुचतच नाही ग. मला सांग, मागच्या सहा महिन्यामध्ये तू किती किती उपाय केले केस वाढवण्यासाठी, आणि आता केस कापायसाठी हजार रुपये परत पाहिजे तुला?
अहो हो ना, जरा म्हणजे शेंडे कट करावे म्हणते मी, परत मग आहेच ना, परत सहा महिने का वाढवूच ना आपण. काय आता द्या ना पैसे.
अगं काय तुला जरा तरी समजतंय का तू काय बोलतेस? मला सांग, किती महाग महाग कंडिशनर वापरते तू, शॅम्पू हजार हजार रुपयाचे वापरते, नको ते फेसवॉश आणते, काय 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 करते, त्याच्याबरोबर केसांसाठी मेहंद्या काय आणते, त्याच्याबरोबर अजून आल्वेरा जेलन भिलन काय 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 कुठं कुठं काय काय आणते, तू तुला समजतं का? अगं चार चार पाच पाच हजार रुपये तू त्याच्यावर घालवते, आणि एवढी चांगली केस वाढवली ना आता तू परत ती कापाय निघाली, परत तू कापणार, परत नंतर परत तू अल्वेरा जेल मागवणार, परत तू शॅम्पू मागवणार, परत तुझे सगळ्या गोष्टी चालू होणार आहे ना. म्हणजे आपण तेवढंच करत बसायचं. म्हणजे तू वाढवण्यासाठी पहिलं त्याच्यावरती तू मेहनत करणार, तुझी ती मेहनत झाली का नंतर परत तू ते कापून टाकणार है ना.
अहो काय तुमचं उगाच सुरू झालं हे काय आणि ते काय. आता काय करणार मी आहे महाग मुलगाचं तर लागतच ना केसांसाठी, आणि सगळ्याच बायका करतात, मी काय एकटीच नाही या जगात. द्या पैसे तुम्ही, किटकिट लावू नका हो उगाच.
अगं तू ना खरं माझं डोकं खाते यार, खरंच तुझ्या या असल्या वागण्याने ना माझ्या डोक्यावर केस राहिला नाही. वर्ष वर्षभर पहिल्यांदा त्याला चांगलं मस्तपैकी शॅम्पू हे ते सगळं वापरून वापरून केस वाढवायची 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 आणि परत नेऊन ती कापायची. काय तुझं हे सगळं? मला खरंच या सगळ्या गोष्टींचा तुझ्या कंटाळा आलाय ग पार. आणि अजून वरनं तुला तास हजार रुपये पाहिजेत परत.
तुम्हाला द्यायचंच नाहीये तसं सांगा ना. नेहमी काय करायला जायचं म्हटलं की तुमचा नापाडा असतो नुसता. आता राहे वाढणारच आहेत माझी केस तुमच्या अशा बोलण्याने. म्हणजे जरा शेंडे उडवावे, झाली तुमची किटकिट सुरू.
एक एक काम करते का, ऐक जरा माझं, मी तुला घरीच देतो ना सेटिंग करून, तुझ्या केसांची छान अशी सेटिंग करून देतो ना. बघ बघ माझी केस किती छान वाटतात ना, वाटतात ना, तशी तुझ्या पण केसांची सेटिंग करतो ना मी जरा. कारण अगं तुला कसं सांगू, <laughs> हजार रुपये तुला द्यायचं म्हणजे आता तू आता आधी करत ती वाढवण्यासाठी पाच पाच हजार रुपये खर्च केले ना, आता परत <laughs> ती केस कापून परत तू येणार म्हणल्यावर त्यापेक्षा एक काम कर ना, मीच घरी सेटिंग करून देतो ना तुझ्या केसांची मस्तपैकी, चालेल का?
एवढी मेहनत मी घेतली वर्षभर केस वाढवण्यासाठी, ते का तुमच्या हातात कापायला का? काय तुम्ही कापू नका माझे केस, पैसे द्या तुम्ही.
अरे डोक्याला ताप आहे यार ही. कुठनं तरी मी वाचवायला जातो तर ही कुठनं ना कुठनं तरी खड्डं काय ना काहीतरी पाडत असते सारखी. जाऊ दे मरू दे, जा तू केस कापून ये, जा जा, तुला काय करायचं ते कर. टक्कल करून येते का? टक्कल टक्कलच करून ये जा.
टक्कल बिकलचं राहू द्या, तुम्ही पैसे द्यायचं काम करा. तुम्ही नका बोलू माझ्या सांगू जास्त. पैसे द्या तुम्ही, माझं मी बघते काय करायचं ते तिकडे जाऊन. तुम्ही द्या पैसे.
कधी कधी ना असं डोक्याला माझ्या ना ताप होतो ना खरं. हे धर.
असं गपगुमान द्यायचं, किटकिट लावले नुसतेच. जेव्हा पैसे मागेल ना तेव्हा ह्यांचा काहीतरी नापाडा असतो. दिले बाई कसे तरी पैसे, जाते लवकर, नाहीतर म्हणतील दे पै रिटर्न पैसे मला, काय राहू दे सगळे केस बिस कापायचे. काय त्यांचा भरोसा नाही, कधी काय तर कधी काय. आजकाल जरा ना विचित्रच पावसाळ्याला लागलेत, नुसते काही बडबडत बसतात, हे नको करून ते नको करून. अगोदर मस्त नवीन नवीन लग्न झालं तेव्हा बोलायचे की असे केस काप तसे केस काप. आता नुसती नाटकं लावलं, हे करू नको ते करू नको. आता त्यांना माझा खर्च दिसायला लागलाय. पहिले कसे बोलायचे, तुला जे हवं ते घेऊन ये, तुला काय पाहिजे ते घेऊन ये. आता क्षणाक्षणाला बाई मला नुसतं ओरडत असतो नुसतं. माझे केस वर्ष झालं मी केस कापले नाही, किती शेंडे वाढले त्याचे. कसं वाटतं ते बाहेर गेली की चार चौघात कसे म्हणतात, अय्या ह्याचे केसरी शेंडे किती वाढलेत की बघतात सगळे माझ्या केसाकडे. आता जरा छानपैकी कापून येते ना मस्तपैकी, तिला जरा सांगतेच आता छानपैकी असा कट मार म्हणून. आणि जाते बाई ना ते हे माणसं उगाच ना काहीतरी बोलत बसेल, पैसे मागा रिटर्न माझ्याकडून मागेल.
<laughs> माहिती आहे, जशी काय माझे पैसे मला माघारी देणार आहे. अगं दर दोन महिन्याला तीन महिन्याला काहीतरी तुझं कारण असतं, नाटक असतं. जा.